नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेवड्याची सुकी भाजी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मी सर्वप्रथम मी घेवड्याची शेंग घेतलेली आहे. याला आपण नीट करून घेऊ. दोन्ही बाजूनी शेंगाच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे शेंग आपल्याला नीट करून घ्यायची आहे. आता शेंग मोडून घेऊ. आता सर्व शेंगा नीट करून घ्यायच्या आहेत. आता घेवड्याची शेंग नीट करून तयार आहे. आता गॅसवर कढई ठेवू. त्यामध्ये एक तांब्या पाणी घालून घेऊ. आता ही घेवड्याची शेंग मोदकपात्राच्या चाळणीत घेऊन ठेवू. त्यावर टोपण लावून आपल्याला ही शेंग दहा मिनिटं शिजवून घ्यायची आहे. आपली शेंग शिजलेली आहे. आता भाजी बनवायला घेऊ. आता गॅसवर एक कढई ठेवू. त्यामध्ये एक पळी तेल टाकून घेऊ. त्यामध्ये दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालून घेऊ. त्याला चांगले भाजून घेऊ. आता यामध्ये लाल तिखट घालून घेऊ. अर्धा चमचा हळद घालून घेऊ. याला चांगल्या प्रकारे भाजून घेऊ. आता यामध्ये शिजवलेली घेवड्याची शेंग घालून घेऊ. आता चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. ही शेंग आपल्याला चांगली परतून घ्यायची आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. यामध्ये अर्धी वाटी जाडसर शेंगदाण्याचा कूट घालून घेऊ. त्याला चांगले मिक्स करून घेऊ. आपली घेवड्याची सुकी शेंग तयार आहे. सुकी भाजी तयार आहे.